नमस्कार. शहाद्यात दोघांनी एटीएमची अदलाबदल करून केली फसवणूक. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एटीएममधील प्रकार. शहादा शहरातील धान्य मार्केट जवळील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड धुळे बँकेचे एटीएममधून बटेसिंग पोड्या पावरा, राहणार रोजवा पुनर्वसन, तालुका तळोदा हे पैसे काढण्यासाठी गेले होते. एटीएममधून पैसे काढत असताना त्या ठिकाणी दोन अनोळखी हिंदी भाषिक तरुण उभे होते. त्यांनी बटेसिंग पावरा यांना बोलण्यात गुंतवून त्यांच्याकडचे एटीएम कार्डची अदलाबदल करून ते तेथून पसार झाले व काही वेळानंतर गोविंद कॉम्प्लेक्स शहादा येथील एटीएममधून बटेसिंग पोड्या पावरा यांच्या स्टेट बँकेच्या खात्यातून त्या दोघी अनोळखी भामट्यांनी 40,000 रुपयाची रक्कम काढून नेली आहे. त्या संदर्भात बटेसिंग पोड्या पावरा, राहणार रोजवा पुनर्वसन, तालुका तळोदा यांच्या फिर्यादीवरून फसवणुकीच्या गुन्ह्याची नोंद शहादा पोलीस स्टेशन येथे करण्यात आली आहे. सध्या शहादा शहर व परिसरात चोरट्यांची चांगलीच मजल वाढली असून चोरी करण्यासाठी नवीन नवीन शक्कल लढवत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जनता करीत आहे. पुढील तपास शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते हे करीत आहेत. K10 News Network, Shahada.